नमस्कार मंडळी, माझा भाचा आज रडत होता भरपूर. त्याला चूल पाहिजे होती आणि जातली पाहिजे होती त्याला बनवून. ते आमच्या वहिनीने बनवून दिला नाही. हे बघा, ही चूल बनवला आणि ही जातली आहे दाता, आणि ही एक अजून चूल आहे. अहो आता काय करणार याच्यावर जेवण?
हं?
जेवण काय करणार?
काय पण
मग कशी पेटवणार चूल?
लाकडाने.
लाकडाने. आणि दळणार कसं?
काय पण टाकायचं त्याच्यात.
काय पण टाकणार म्हणजे?
आता रांगोळी बिंगारी काय पण टाकूया.
हां, रांगोळी बिंगोळी काय पण टाकणार. अच्छा, दाता याच्यावर बसवणार?
नाही, सुकल्यावर.
अच्छा, सुकल्यावर किती दिवस लागतात सुकायला?
किती माहिती महिने लागतात माहिती नाही मला.
अच्छा, किती महिने लागतात ते माहिती नाही. आता पाऊस पडतो, हा काय सगळा पाऊस आहे. मग किती दिवस लागणार? आ, किती दिवस लागणार? इकडं बघ, किती दिवस लागणार?
पंधरा दिवस, पंधरा मिनटं लागतील.
पंधरा मिनटं काय सुकायला? अच्छा, ठीक आहे. मग जेवण बनवल्यावर आम्हाला देशील ना जेवायला? काय बनवणार?
चपाती चिकन.
चपाती आणि चिकन.
चिकन.
अच्छा, आणि दातलीत काय दळशील?
काय पण टाकूया.
म्हणजे काय पण म्हणजे काय?
रांगोळी बिंगोळी काय पण टाकूया ना.
अच्छा, रांगोळी बिंगोळी
काय पण टाकूया.
अच्छा, ठीक आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला.